नमस्कार. तुमच्याही मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि तुमची मुलं घरी जाम बोर होत आहेत. तुम्ही कुठल्या तरी गावाला गेलेले आहात आणि मुलांना समर कॅम्प लावू शकत नसाल तर हो, हे सेशन तुमच्यासाठी. आम्ही तुमच्या मुलांसाठी घेऊन आलेलो आहोत स्पेशल समर कॅम्प. फक्त एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये सहा दिवसांचं हे समर कॅम्प असणार आहे. यामध्ये मुलांना general knowledge, drawing, games, brain games, त्याचप्रमाणे डान्सिंग, बालसंस्कार, गुड मॅनर्स, बॅड मॅनर्स ह्या सगळ्यांबद्दल शिकवलं जाणार आहे. सहा दिवसांचे हे सेशन्स असणार आहे. या समर कॅम्पमध्ये मुलांना या सगळ्या गोष्टी ऑनलाईन शिकवल्या जाणार आहेत. तुम्ही कुठल्याही गावी असले तरी तुमचे मुलं ऑनलाईन हे समर कॅम्प अगदी योग्य रीतीने नक्की पार पाडू शकतील. बरेच काही असे डेमो आहेत जे ऑलरेडी मी तुमच्यासाठी तयार करून ठेवलेले आहेत. ज्यांनाही डेमो व्हिडिओ हवे असेल समर कॅम्पचे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. हे समर कॅम्प रोज संध्याकाळी सहा ते सहा चाळीसपर्यंत असणार आहे आणि याचे लाईव्ह लेक्चर असणार आहे. मुलांना अगदी हसून खेळून चांगल्या पद्धतीने शिकवलं जाणार. तर तुम्हालाही तुमच्या मुलांना फक्त एकशे नव्याण्णव रुपयामधले हे समर कॅम्प करायचं असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा. आणि हो, हे समर कॅम्प सर्टिफाईड असणार आहे. मुलांना याचं सर्टिफिकेट दिले जाणार आहे. म्हणून तुम्हालाही तुमच्या मुलांना समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. समर कॅम्पमुळे मुलांचे ब्रेन डेव्हलप होते, मुलं अजिबात बोर होत नाही, मुलं वेगळ्या वेगळ्या गोष्टी हसत खेळत खेळत शिकतात. तसंच मुलांना शिकवलं जाते, पण तरी मुलांना असं वाटते की ते खेळत खेळत शिकत आहेत आणि त्यांना कळतच नाहीये की त्यांना शिकवलं जात आहे. मुलं ॲक्टिव्ह होतात, मुलं इतर मुलांचं बघून सुद्धा बऱ्याच गोष्टी करायला शिकतात आणि एकमेकांकडनं मुलांची देवाणघेवाण जी असते विचारांची तीही चांगली डेव्हलप होते. म्हणून आपल्या मुलांना ब्रेन डेव्हलपिंगसाठी समर कॅम्प लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. विदाऊट फायर कुकिंग, त्याचप्रमाणे मातीची भांडी, क्राफ्ट अशा बऱ्याच गोष्टी मुलांना यामध्ये शिकवल्या जाणार आहे. म्हणून तुम्हालाही समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला लवकरात लवकर कॉल करा. सहा मे पासून हे समर कॅम्प चालू होणार आहे. सहा दिवसांचं हे समर कॅम्प असणार आहे रोज संध्याकाळी. Thank you.